ऑपरेशन सिंदूर पार पडल्यानंतर विरोधकांनी सातत्यानं संसदेच्या विशेष अधिवेशनाची मागणी केली. इंडिया आघाडीतल्या बऱ्याच पक्षांनी केंद्राने अधिवेशन घ्यावं अशी मागणी केली, पण इंडिया आघाडीतले महत्त्वाचे नेते Sharad Pawar यांनी विशेष अधिवेशनाची गरज नाही असं म्हणत वेगळा सूर लावलाय. राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर आपण देशासोबत असल्याचं Sharad Pawar म्हणाले. ऑपरेशन सिंदूरवर संसदेचं विशेष अधिवेशन बोलावून चर्चा घडवून आणावी अशी मागणी Congress नं केली होती. सरकार सांगतंय एक आणि वस्तुस्थिती वेगळी असल्याचा आरोप Congress नेत्यांनी केला होता. थोड्याफार फरकानं इंडिया आघाडीतील मित्रपक्षांची तशीच भूमिका आहे, पण राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं मात्र वेगळी भूमिका घेतली आहे. विशेष अधिवेशनाच्या Congress च्या मागणीला Sharad Pawar यांनी विरोध केलाय. राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर आपण वैचारिक मतभेद बाजूला ठेवून देशासोबत असल्याचं Sharad Pawar म्हणाले. भारताची विमानं पाडली, 4 दहशतवादी अजूनही बेपत्ता आहेत. ऑपरेशन सिंदूरवर विशेष अधिवेशनाची गरज नाही, हा विषय संवेदनशील आहे, खुली चर्चा होऊ शकत नाही.
राष्ट्रीय प्रश्न येतात त्या राष्ट्राच्या हिताच्यामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही. पहलगामला काय घडलं, काही नागरिकांची हत्या केली गेली आणि त्याच्या मागं कोण आहे काय याची चर्चा देशात झाली आणि काही निकाल घ्यावे लागले. त्यावेळेला सरकारनं आम्ही टीका नाही केली, आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांच्यावर हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू, इथं राजकारण आणणार नाही. आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं.
सुप्रिया सुळेंनी देशहिताच्या मुद्द्यावर देशात कोणतंही सरकार असेल त्या सरकारसोबत राष्ट्रवादी असेल अशी वेगळी भूमिका मांडली आहे.
आम्ही स्पेशल सेशनची मागणी देखील केली नाही. याचं कारण असं, नॅशनल सिक्युरिटी हे अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे आम्ही नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत जे कोणी सरकार देशात असेल, जे केव्हा कधी असेल, तेव्हा नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत आम्ही देशाच्या हितासाठी जे सत्तेत असतील त्यांच्याबरोबर आहोत.
ऑपरेशन सिंदूरबाबत राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षात मतमतांतर असल्याचं निरीक्षण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नोंदवलंय. राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर एकजूट दाखवणं हे योग्यच असल्याचं फडणवीस म्हणाले.
मला असं वाटतं की प्रॉब्लेम काय आहे की त्यांच्या पक्षामध्ये कोण काय करताय याची 100% त्यांना माहितीच नसते. आणि म्हणून बघा, एकाच मंचावर सुप्रियाताई वेगळं बोलतात, त्याच मंचावर आपले जयंत पाटील वेगळं बोलतात, सिंदूरबद्दल पवारसाहेब वेगळं बोलतात आणि त्यांचे संपादक वेगळं छापतात. मग त्यांच्याकडे सामनासारखे संपादक आहेत की नाही मला माहीत नाही, पण जे कोणी संपादक असतील ते वेगळंच छापतात. त्याच्यामुळे हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. बघा, ऑपरेशन सिंदूर भारताकरता स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या जवानांच्या बद्दल, आपल्या सेनेच्या बद्दल स्वाभिमान बाळगणं ही योग्यच आहे, याच्यावर कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करू शकत नाही.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू आहे. त्याचं शरद पवारांना आता ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर सरकारसोबत राहावंसं वाटतंय. हे सगळं एकाच प्रक्रियेचा भाग आहे का असं विरोधकांना वाटू लागलंय. निलेश खरमरे, Zee 24 Taas, Pune.